नमस्कार. आज भारतीय हवामानशास्त्र विभागातर्फे नवी दिल्ली इथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भारतासाठी, संपूर्ण भारतासाठी जून ते सप्टेंबर या चार महिन्यांच्या काळामध्ये पाऊस, मोसमी पाऊस कसा असेल याचा एक प्राथमिक अंदाज जाहीर करण्यात आलेला आहे. तो अशा प्रकारे, हा जो अंदाज आहे तो स्टॅटिस्टिकल आणि एन्सॅम मल्टीमॉडेल मल्टी मॉडेल एन्सॅम्बल अशा दोन मॉडेल्सवरती आधारित असा हा अंदाज आहे. आणि या अंदाजानुसार यावर्षी दोन हजार चोवीस साली भारतात संपूर्ण ऑल इंडिया स्केलवर जो पाऊस होईल जून ते सप्टेंबर या चार महिन्यांच्या काळात, तो सरासरीपेक्षा एकशे सहा टक्के सरासरीच्या जास्त असेल आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची यावर्षी शक्यता आहे. सरासरी माउन मान्सूनचा जो पाऊस आहे तो भारतामध्ये ऑल इंडिया स्केलवर सत्त्याऐंशी सेंटीमीटर इतकी इतका त्याची व्याप्ती आहे आणि यावर्षी या सत्त्याऐंशी सेंटीमीटर या अमाऊंटच्या किंवा या सत्त्याऐंशी सेंटीमीटरपेक्षा एकशे सहा टक्क्यांनी जास्त पाऊस होण्याची ऑल इंडिया स्केलवर शक्यता आहे. अर्थात हा जो अंदाज आहे तो पूर्ण चार महिन्यांसाठीच आहे आणि ऑल इंडिया स्केलवरती आहे. आणि ह्याच्यासाठी जे मुख्य ह्याच्यामध्ये जे ग्लोबल टेलिकनेक्शन्स ज्याला म्हटले जातात की भारताचा मोसमी पाऊस हा जो अनेक जगातल्या पा पॅरामीटर्स किंवा घटकांशी जो निगडीत आहे, त्याच्यापैकी जे सगळ्यात महत्त्वाचं घटक आहे ज्याला आपण एल्निनो आणि लानिना असं म्हटलं जातं किंवा पॅसिफिक समुद्रामध्ये जे उष्ण पाण्याचे किंवा थंड पाण्याचे प्रवाह तयार होतात ज्याला एल्निनो आणि लानिना असं म्हटलं जातं, तर या घटकाचा भारतीय मोसमी पावसाशी खूप जवळचा संबंध आहे. आणि यावर्षी आत्ताची जी एकूण एल्निनोची परिस्थिती आहे ती अशी आहे की पॅसिफिक समुद्रामध्ये moderate type of El Nino conditions are prevailing, म्हणजे मध्यम स्वरूपाच्या एल्निनोची परिस्थिती सध्या दिसून येत आहे. आणि पुढच्या काही महिन्यांमध्ये म्हणजे जसा मान्सून सुरू होईल, पावसाळा सुरू होईल जून ते जुलैच्या सप्टेंबरच्या दरम्यान, त्या मान्सून सुरू होण्याच्या काळामध्ये या ही जी आता मान्सूनची एल्निनोची जी मध्यम परिस्थिती आहे ती हळूहळू त्याची तीव्रता कमी होईल आणि सेकंड हाफ ऑफ मान्सून म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या दरम्यानच्या काळात एल्निनोचा प्रभाव पूर्णपणे संपून लानिना कंडिशन्स याच्यामध्ये आपल्याला दिसून येतील असा एक अंदाज आहे सगळ्या ग्लोबल मॉडेल्सचा. आणि ही परिस्थिती जी आहे एल्निनो किंवा एल्निनो आणि लानिनाचा जे अंदाज आहे किंवा फोरकास्ट आहे ती भारतीय मोसमी पावसासाठी अतिशय अनुकूल परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळेच भारतात जो पडणार आहे पाऊस जून ते सप्टेंबर या काळामध्ये तो सरासरीपेक्षा जास्त असेल असा हा आज जारी केलेला प्राथमिक अंदाज आहे. त्याचबरोबर इंडियन ओशनमध्ये किंवा हिंदी महासागरामध्ये ज्याला इंडियन ओशन डायपोल असं म्हटलं जातं त्याचीसुद्धा जी स परिस्थिती असणार आहे मान्सूनच्या काळामध्ये ती भारत या मोसमी पावसासाठी अनुकूल अशीच असणार आहे. पॉझिटिव्ह I O D ज्याला म्हणतात किंवा पॉझिटिव्ह इंडियन ओशन डायपोल असं ज्याला म्हटलं जातं तशी परिस्थिती पुढच्या मान्सूनच्या काळामध्ये राहणार आहे आणि त्याच्यामुळे हा सुद्धा घटक महार मोसमी पावसासाठी अनुकूल असाच आहे. आणि त्याचबरोबर एक तिसरा महत्त्वाचा जो घटक आहे की संपूर्ण उत्तर गोलार्धामध्ये जानेवारी टू मार्च या काळामध्येच एक जितका बर्फ पडला जातो किंवा बर्फाचं जे आवरण असतं, ही स्नो कव्हर आपण ज्याला म्हणतो, ते यावर्षी सरासरीपेक्षा कमी झालेलं आहे. आणि भारतीय मोसमी पाऊस आणि हे जे बर्फाचं आवरण असतं किंवा स्नो कव्हर असतं याचा परस्पर विरोधी संबंध असतो. म्हणजे जर हे बर्फाचं आवरण कमी असेल किंवा बर्फवृष्टी कमी झाली असेल तर ती भारतीय मोसमी पावसासाठी अनुकूल असते. तर यावर्षी तशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे हा सुद्धा घटक मोसमी पावसासाठी अनुकूल आहे. त्याच्यामुळे जागतिक स्तरावर हे जे मान् मान्सूनच्या निगडीत असलेले तीन महत्त्वाचे घटक आहेत ते तीनही घटक मोसमी पावसासाठी अनुकूल आहेत आणि त्याच्यामुळेच हे जे मल्टी मॉडेल एन्सेम्बल आणि स्टॅटिस्टिकल मॉडेल्स यांच्यातर्फे जो तयार केलेला अंदाज आहे तो आपल्याला असं दाखवतो की सरासरीपेक्षा एकशे सहा टक्के पाऊस जास्त हा मान्सूनचा असणार आहे संपूर्ण ऑल इंडिया स्केलवर. आणि जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राच्या कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या तीनही उप उपविभागांमध्ये सरासरीपेक्षा त्या त्या विभागाच्या सरासरीपेक्षा पाऊस जास्त होण्याची शक्यता या मॉडेलनुसार आहे. हा अर्थात प्राथमिक अंदाज आहे आणि मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये याचा एक सुधारित अंदाजसुद्धा भारतीय हवामानशास्त्रातर्फे जाहीर केला जाईल. धन्यवाद.